An exclusive collection of diamond jewelry by PNG.
नमस्कार, आपण पाहत आहात Tee Cha Jaagar news. मी आहे भाग्यश्री खोत आणि आज आपण आलो आहोत SP office Kolhapur इथं. 8 मार्च जागतिक महिला दिन यांच्या अनुषंगाने आज आपण भेटणार आहोत DYSP सौ सुवर्णा पत्की मॅडम यांना. आपल्या जिल्ह्याच्या बऱ्याच कर्तृत्ववान महिलांपैकी एक असणाऱ्या आपल्या आजच्या या मॅडम, बोलूयात त्यांच्यासोबत. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
जागतिक महिला दिनाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
तुम्हालाही जागतिक महिला दिनाच्या आणि सर्व महिला वर्गाला पण जागतिक दिनाच्या खूप खूप महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you madam. आता नुकताच आपला महिला दिन येतोय आणि आपण साजरा करतोय, पण त्याच्याच धर्तीवर मला सर्वप्रथम आपल्याला हा विचारायचं आहे की नुकताच पुण्यामध्ये स्वारगेट स्टेशनवर जो 26 वर्षीय महिलेवर अत्याचार झाला, त्याबद्दल आपल्याला काय म्हणायचं आहे किंवा आजही महिला सुरक्षित नाही आहेत याबद्दल आपलं काय मत आहे किंवा तुम्ही महिलांना काय संदेश द्याल?
मला महिलांना हेच सांगायचं आहे, झालेली घटना ही खूपच दुर्दैवी आहे, परंतु महिलेनं आता स्वतःला खंबीर करणं आणि स्वतःची सुरक्षा स्वतः करणं हे फार गरजेचं आहे. तिनं समोरचा माणूस ओळखायला, मग तो कुणी असू दे, स्त्री असू दे, पुरुष असू दे, हा ओळखायला शिकलं पाहिजे. सगळ्यात पहिल्यांदा ते आहे की कोण आपल्याशी कुठल्या उद्देशानं आणि कसा बोलतो, वातावरण काय आहे, याचाही सर्वतोपरी प्रयत्न महिलेनं करणं फार गरजेचं आहे सध्या.
खरं आहे मॅडम, नक्कीच महिलांनी जागरूक राहणं आजच्या दृष्टीनं खूप काळाची गरज बनलेली आहे.
काळाची गरज आहे.
तर याच अनुषंगाने मला असं वाटतं की आपण एक कर्तृत्ववान स्त्री म्हणून आज काम करताय, तर या संघर्षाबद्दल तुम्ही काय सांगाल? आपली सुरुवात कशी झाली होती?
सुरुवात म्हणजे माझं कॉलेज म्हणजे लाईफ हे झाल्यानंतर, ग्रॅज्युएशन झाल्यानंतर मी त्याच वर्षी MPSCची एक्झाम दिलेली आहे. माझी 2 नंबरची बहीण पण DYSP म्हणून रिटायर्ड आहे, तेव्हा ती पण PSI झालेली होती, एकच वर्ष झालेलं होतं ते, 2 वर्ष झालेली होती तिला. MPSCची एक्झाम आमच्यापासून सुरू झालेली, एक्झाम दिली आणि त्यानंतर एक्झामचा रिझल्ट लागला. तिचं एकूण हे धकाधकीचं आयुष्य म्हणजे पोलीस म्हणून बघताना कुठल्याही सणाला रजा नाही किंवा घरचा कार्यक्रम असताना घरात नाही, हे बघितलेलं तेव्हा असं वाटत नव्हतं की आपण नाही आता हे असं लाईफ आहे तर आपण नको पोलीस व्हायला, आपण BCom झालो आहे, कुठेतरी बँकेत नोकरी करावी आणि आपलं नेहमीचं, कारण माझं लाईफ स्पोर्ट्स आणि हे असं असल्यामुळं आपण हे सगळं एन्जॉय करावं असं वाटत होतं. परंतु अनएक्सपेक्टेडली मग MPSCची एक्झाम दिली, त्यामध्ये मी मुलींच्यामध्ये महिलांच्यात महाराष्ट्रात पहिला आली होती. आणि कोल्हापूर माहिती आहे, आमचं कोल्हापूर म्हणजे सर्वांचं खूप चांगल्या पद्धतीनं कोडकौतुक करतं आणि त्यावेळेला इतकं कौतुक झालं. माझ्याबरोबर माननीय भूषण गगराणी सर होते, ते तेव्हा IASला थर्ड आलेले होते म्हणजे भारतामध्ये. आणि त्याचबरोबर माझ्या आधीच्या बॅचला शिरीष सासणे म्हणून PSI आणि त्यांनी MPSCला एकदम त्यांच्या त्यांना 10 अवॉर्ड एकत्र मिळालेले होते, सोर्ड ऑफ ऑनर होतं. आणि आमच्या तिघांचे इतके सत्कार कोल्हापुरात झालेले होते, अगदी आखाड्यापासून महानगरपालिकेपर्यंत सगळ्या ठिकाणी असे सत्कार. माझी 5 वाजताची सटाणा एक्सप्रेस होती नाशिकची आणि मी 4:30पर्यंत महानगरपालिकेत सत्कार करत होते आणि त्यामुळे मी गेले. पण त्यानंतर ट्रेनिंग झालं, जॉबला हजर झालं. आज 35 वर्ष झाली. मागे वळून बघताना असं वाटतं की 35 वर्ष आपण ह्या खात्यात आहोत. पण खात्यानं असं मी म्हणणार नाही, मला खात्याने खूप चांगलं आयुष्य दिलेलं आहे. मला घरचा सपोर्ट खूप चांगला, म्हणजे घरी असताना लहान वयात वडील गेले, परंतु आईनं सपोर्ट, बहिणी असतील, सगळ्यांनी सपोर्ट केला. त्यानंतर जेव्हा लग्न झालं त्यानंतर माझ्या घरात माझ्या मिस्टरांनी केलेला सपोर्ट हा सगळ्यात मोठा होता, घरात दुसरं कोण नसताना. आणि त्यामुळे ही नोकरी करत गेलो. मुलं मोठी झाली, म्हणजे आता माझ्या मुलीचं लग्न झालेलं आहे, मुलगा मर्चंट नेव्हीत सर्व्हिसला आहे. पण असं मागं बघितल्यावर वाटतं अरे आपण काल परवाच PSI झालो का काय. आणि आजकाल ही नोकरी अंगवळणी पडलेली आहे, कारण आपण चांगलं काम करत समाजासाठी काम करत पुढं जायचं अशी एक संकल्पना डोक्यात असल्यामुळं काम करत निघालोय पुढे असं.
बरोबर. आपण जे कार्य करत आहात, म्हणजे तुम्ही आत्ता ज्या उच्चपदी कार्यरत आहात तिथं तर तुम्ही चांगलं कार्य करतच आहात, पण एक मुलगी म्हणून, एक आई म्हणून, एक पत्नी म्हणून जे तुमचं कर्तव्य तुम्ही बजावताय त्याबद्दल तुम्ही काय सांगाल? म्हणजे हे सगळं सांभाळून ते पण करायचं एक महिला म्हणून खरंच खूप अवघड हे मला माहिती आहे, पण त्याच दृष्टीने तुमचं कसं अनुभव आहे त्याबद्दल?
नाही, मला हेच सांगायचं आहे महिलांना की तुम्ही कितीही उच्च पदस्थ जा, म्हणजे आता बघितले आपण अगदी प्रतिभाताई पाटीलना बघितले, म्हणजे राष्ट्रपतीपासून आपण अगदी सगळ्यांना बघतोय की उच्च पदापासून अगदी खालीपर्यंत. असं कोणाचं उच्च नीच असं मी मानणार नाही. जे काम करतो आपण मनापासून ते त्याच्या त्याच्या ठाई ते खूप अगदी उल्लेखनीयच आहे.
परंतु हे काम करता महिलेनं की मी एक उच्चपदस्थ आहे किंवा मी काहीतरी काम करते म्हणून मी मोठी असं नाही, आपल्याला सगळ्यांना एकत्र करूनच पुढं जाणं, कारण आपले संस्कार असे आहेत, महिलेचे संस्कार, आपल्यावर झालेले जे संस्कार आहेत महिला म्हणून, ते आपण पाळणं खूप गरजेचं आहे. मुलगी म्हणून सुद्धा आहे, पत्नी म्हणून आहे, आई म्हणून आहे. आणि ते करून जेव्हा आपण इथंपर्यंत पोचतो आणि करतो तर ते खरं तर त्या सगळ्याच महिलांना हॅट्स ऑफ आहे की ते हे सगळं करून करतात त्याच्यात. आणि असंच प्रत्येक महिलेनं केलं पाहिजे असं मला वाटतंय की सगळं सांभाळून जेव्हा तुम्ही त्या उंचीवर जाल ना, तेव्हाच त्या तुमच्या पदाला खरी उंची आहे असं मला वाटतं.
खरं आहे, खरं आहे मॅडम, तुम्ही म्हणता ते अगदी खरं आहे, मला पटतंय. अजून एक गोष्ट म्हणजे घरच्यांचा सपोर्ट असल्याशिवाय ही गोष्ट घडणं अजिबात शक्य नाही असं मला पण वाटतंय.
100%
तर त्याबद्दल तुम्ही सांगाल की घरच्यांचा कशा प्रकारे तुम्हाला आत्तापर्यंत सपोर्ट राहिलाय?
मला लग्नाच्या आधी तरी घरी सपोर्ट होताच, कारण नाही नोकरी करत होतो. आणि असं नाही, पोलीस खात्यातली नोकरी म्हणजे ही खरोखर म्हणजे असं म्हणतात ना महिला सुरक्षितता, त्या अनुषंगानं असं नाही की पोलीस आहे म्हणून सुरक्षित आहे असं नाही, परंतु एक धाडस वेगळं येतं आपल्याला, एक वेगळा आपल्यामध्ये एक बदल होतो आणि तो त्या पद्धतीनं आहे. परंतु लग्न झाल्यावर कसं असतं, एक दोन घरांच्या ह्याच्यावरती आपण त्या सांभाळून सगळ्या गोष्टी करायच्या असतात. परंतु घरी त्यासाठीच प्रत्येक, मी तर म्हणेन महिलेला घरचा सपोर्ट खूप गरजेचा आहे. आणि मला माझ्या घरी म्हणजे मी आता गेल्या मी तर आता 20 वर्षांनी कोल्हापुरात आलेली आहे. मी 20 वर्ष बाहेर नोकरी केलेली आहे, म्हणजे सांगली असेल, कोकणात असेल, 20 वर्ष फिरून मी परत कोल्हापुरात आलेली आहे. तर त्यामध्ये मी सांगेन माझ्या घरच्यांनी खूप सपोर्ट केला आहे. म्हणजे मुख्य म्हणजे माझ्या मिस्टरांनी, म्हणजे त्यांच्या सपोर्टमुळेच मी आज या खुर्चीत खूप अगदी ह्यानं बसले असं मी सांगेन. कारण त्यांनी घर बघितलं, म्हणजे मुलांच्याकडं पण तितकंच लक्ष दिलं, आमच्या सिक्युरिटीच्या बाबतीतही तेच बघितलं आणि त्यामुळं मी बाहेर त्या ह्यानं अगदी खंबीरपणे त्यामुळं मी काम करू शकले अगदी.
नक्कीच मॅडम. आता तुम्ही सांगितलं की वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये आपण काम केलं, तर ते कोणकोणते जिल्हे आणि कशा प्रकारचा अनुभव होता प्रत्येक जिल्ह्यामध्ये?
मी सुरुवातीला मुंबईत होते. मुंबईनंतर मी एक 2 वर्ष मुंबई केल्यानंतर मी कोल्हापूर रेंजला आले. मी कोल्हापूरमध्ये स्वतःच्या गावात काम केलं 10 वर्ष. सोलापूर ग्रामीणला मी काम केलेलं आहे. त्यानंतर मी सांगलीत होते. त्यानंतर मी रत्नागिरीला गेले, परत सांगली म्हणजे ट्रेनिंग सेंटरला आले तुर्चीला, त्याच्यानंतर परत सांगली केलं, परत मी रत्नागिरीत गेले, त्याच्यानंतर मी रायगड केलं. रायगड केल्यानंतर मी आता DYSP म्हणून कोल्हापूरला आले. मी बरंच म्हणजे 2000 4पासून, म्हणजे 2004ला पहिला मी इंडिपेंडंट पोलीस स्टेशन API असताना मी सांगलीला मिरजेला होते.
हं, हं.
कुपवाडला मला माननीय कामटे सरांनी, माझे SP साहेब होते, सरांनी मला इंडिपेंडंट पोलीस स्टेशन दिलेलं होतं. तेव्हापासून मी इंडिपेंडंट पोलीस स्टेशन मी सांगलीत केले आहेत, रत्नागिरी दोन्ही टर्मला मी इंडिपेंडंट केले आहे, मी रायगडमध्ये इंडिपेंडंट पोलीस स्टेशन केले. आणि काम करताना असं नाही की एक महिला आहे किंवा काम करताना सुद्धा समोरचा महिला आहे म्हणून आपण हे पण उलट मी तर म्हणे महिला असल्यामुळं मी अगदी समर्थपणे काम केलं. कारण बऱ्याचदा आपल्याकडं असं असतं, महिलेला आपण म्हणतो लिमिटेशन्स येतात, पण पोलीस खात्यात मी असं सांगेन की अजिबात नाही, की महिला ही सुद्धा पुरुषाबरोबरच पुरुषासारखंच काम करू शकते, तिच्यात जिद्द पाहिजे तशी काम करायची.
हं, हं.
आणि तसं केलं तर आपल्याला नाही कुठं कुणी तसं म्हणजे आलेली प्रत्येक गोष्ट आपण सकारात्मक जर ठेवली तर ती महिला पण आपलं कर्तृत्व नक्कीच दाखवू शकते. आणि मला असं वाटतंय, मला वाटतंय हां की मी ते दाखवलेलं आहे आणि मी तसं प्रामाणिकपणे चांगलं काम केलेलं आहे.
हां.
काही वेळेला ठीक आहे, मी सांगलीमध्ये मला काही गोष्टीत म्हणजे बरं अगदी मी सस्पेन्शनसुद्धा उपभोगलेलं आहे, म्हणजे झालेलं आहे. पण त्यात काही जणांच्या चुकीमुळं आम्हाला ते आमच्या वाट्याला आलं, ज्यांनी केलं ते बाजूला राहिले असं मी म्हणेन.
हं. हं.
आणि झालं, ह्या गोष्टी होत असतात. जो काम करतो तर तोच बऱ्याच गोष्टी सहन करू शकतो आणि करू शकतो, त्या पद्धतीनं झालं आहे. परंतु मी म्हणेन माझी 35 वर्षाची कारकीर्द आहे, मी यशस्वीपणे लढलेली आहे, ह्यासाठी मी अगदी म्हणजे सकारात्मक दृष्टीनं सांगते की मी खरोखर यशस्वीपणे माझी 35 वर्ष घालवली.
नक्कीच मॅडम. आम्ही आणि आम्हा सगळ्यांना आपला अभिमानसुद्धा आहे त्या कार्यकालाबद्दल.
Thank you.
35 वर्ष तुम्ही कार्य करता. तर या कालखंडात काही अडचणींना आपल्याला सामोरं जावं लागलं का? म्हणजे अशा अडचणी ज्या जेव्हा असं वाटलं की नाही आता मला होत नाहीये, अशा काही प्रसंग तुमच्याकडे आले का?
नाही, मला होत नाही असं नाही झालं. मला होत नाही हे मला शिकवलेलं नाही आहे, त्यामुळं माझं ट्रेनिंगच असं आहे की चांगलं ट्रेनिंग झालेलं आहे.
हां.
त्यामुळं प्रत्येक वेळेला असं आहे की मी जी लढले तर ती स्वतः लढले, मला चांगला खंबीर पाठिंबा माझ्या घरचाही होता, तसेच माझे वरिष्ठ अधिकारी आहेत, त्यांनी प्रत्येक वेळेला मला खंबीरपणे माझ्या पाठीशी उभे राहिलेले आहेत आणि त्यांनी मला समजावून सांगितलेलं आहे की आपल्या खात्यात काय असतं आणि आपण कसं या गोष्टींना फेस केलं पाहिजे, आणि त्यामुळं मी खंबीर राहिले.
हं.
एक एकदा असं वाटलं की आपण इतके प्रामाणिकपणे नोकरी केली आणि आपण हे अनुभवतो आहे किंवा आपल्यावर असे उगाचच ॲलिगेशन होत आहेत आपण प्रामाणिक असताना सुद्धा, तर हे कशासाठी? परंतु तो एक फेज असतो आणि तो फेज गेलेला म्हणजे गेला, माझ्या आयुष्यातही गेलेला आहे. परंतु तो तिथंच तेवढ्यापुरताच ठेवून मी परत पुढच्या कार्याला लागले. आणि त्यामुळं मला तर वाटतं की आत्तापर्यंत खंबीरपणे राहिली आणि तशीच पुढं माझी अजून 2.5 वर्ष आहेत, ती तशीच मी खंबीरपणे काढणार आहे.
नक्कीच मॅडम, आपला कार्यकाल खरंच खूप कौतुकास्पद आहे आणि आम्हा सर्वांनाच आपला खरंच खूप अभिमान आहे. एक आदर्श महिला म्हणून तुम्ही आम्हा सर्वांनाच एक आदर्श घालून दिलेला आहे, त्याबद्दल खरंच खूप धन्यवाद आणि आपल्या सर्व कार्याबद्दलही आम्ही आपले ऋणी आहोत. धन्यवाद मॅडम.
धन्यवाद.
पुन्हा एकदा जागतिक महिला दिनाबद्दल आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
मीही सर्व महिला वर्गांना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देईन आणि हेच सांगेन सगळ्यांना की तुम्ही सगळ्याजणी स्वतःला म्हणजे खंबीर ठेवा आणि सुरक्षित ठेवा. जिथं जाल तिथं जागरूकतेनं राहा. कधीच म्हणजे मला तर असं वाटतंय, जर तुम्ही तशा खंबीर राहिला तर तुम्हाला कुठल्याही संकटाला तोंड द्यावं लागणार नाही. द्यायचं असेल तर ते खंबीरपणे द्या की मग आपण 365 दिवस हा जागतिक महिला दिन साजरा करत राहू.
नक्कीच मॅडम, Tee Cha Jaagar न्यूजसाठी आपण थोडासा वेळ दिलात त्याबद्दल खरंच खूप धन्यवाद.
Thank you.